नमस्कार, khabar janta tak मध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
दादा, काय नाव आहे तुमचं?
हरिचंद्र रमेश पन्नासे.
अच्छा, शेतकरी आहे तुम्ही?
हा, शेतीच करतो मी.
किती शेती आहे तुमच्याकडे?
माझ्याकडे 5.75 एकर आहे.
बरं, काय म्हणते या वर्षीची शेती परवडणारी आहे की न परवडणारी आहे?
यावर्षी शेती न परवडणारीच आहे, कारण यावर्षी वातावरण काही शेतकऱ्याला साथ देत नाही आहे आणि निसर्गाच्या वातावरणावरच शेती अवलंबून असते आणि निसर्ग तर आहेच, पुन्हा हे राजकीय लोक बी शेतकऱ्यांना जगू नाही देत आहे. आज कापसाचा भाव 10,000च्या वर तर पाहिजे होता, पण आता हमी भाव 7,000 ओपन झालेला आहे. तर आता प्रायव्हेटवाले काय रेट घेतील काय नाही आणि काही दिवसांनी अजून काय करतील गव्हर्नमेंट आल्यानंतर काही अजून सांगता नाही येत.
तुम्ही युवक आहे, शिकले, शिक्षण किती झालं तुमचं?
हां, माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे.
ग्रॅज्युएशन झाल्याच्या नंतर तुम्ही आज शेती करत आहे.
हां, माझं ॲग्रिकल्चर म्हणजेच डिप्लोमा झालेला आहे.
काय नाव? ॲग्रिकल्चर मध्ये.
आणि आर्टमध्ये ग्रॅज्युएशन झालं आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही सुशिक्षित शेतकरी आहात.
हो.
नक्कीच. मार्केटमध्ये तुमचा जेव्हा माल जाते तिथं तुम्हाला व्यवस्थित भाव भेटते का?
नाही नाही, कारण आज सगळ्या ठिकाणी दलाल बसलेले आहे, सगळ्या ठिकाणी त्यांचीच चालती आहे. कास्तकाराला फक्त आपला माल पोहोचवणे आहे. आपल्या मालाचा जो रेट आहे तो आपण नाही ठरवत आहोत, दुसरेच लोक ठरवते. आपल्याला फक्त त्यांच्या चालण्यानुसार आपल्याला माल विकावा लागतो.
आपल्या मालाचा भाव आपण ठरवला पाहिजे असं वाटते का तुम्हाला?
हा, नक्की ठरवायला पाहिजे ना. आता कोणताही ब्रँड कोणी विकायला काढेल तो स्वतःच्या रेटनेच विकते ना, नाही पटला तर नाही विकत. पण आपला कच्चा माल असल्या कारणाने आपल्याला शेवटी विकास लागतो.
मग शेतीमालाच्या भावावर जीएसटी सुद्धा लावली आहे सरकारनं, हे योग्य आहे का?
अयोग्यच आहे ना. आता माझं 6 एकर शेती आहे, तर 6 एकराला कृषी सेवा केंद्र आम्ही जेव्हा माल आणतो 1 लाख 1.25 लाख रुपये बिल निघते. आम्ही त्याच्यामध्ये 18% GST भरून राहिलो. आमचे 18-20 हजार तर असेच गेले. आणि आता हे जी लाडकी बहीण योजना काढली, माझ्या आईला 7.5च मिळाले. म्हणजे आपलेच तर आता 10,500 त्यांच्याकडे मायनस होते एका कुटुंबाकडून. फक्त हे लोकांना भुलवण्याच्या दिशेने सरकार नेत आहे.
बरं, आता 20 तारखेला निवडणूक आहे, महायुती सरकार आहे.
नाही, आता सत्ता पलट झाली, सत्ता पलट झाली पाहिजे आता.
हा?
आता हे महाविकास आघाडीचं सरकार आलं पाहिजे, त्यांनी चांगल्या रीतीने कारभार चालवला पाहिजे. जे गव्हर्नमेंटने आता हे 10 वर्ष केलं असा कारभार व्हायला नाही पाहिजे.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.